भक्तांनो, आज श्री गणेशांचा दुसरा दिवस आहे. श्री गणेश तुमची सर्व मनोकामना पूर्ण करतील. ही कथा ऐकल्याने कायमची गरिबी जळून जाईल व घरात वर्षभर लक्ष्मीचा वास राहील. भक्तगण, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण श्री गणेश कथा ऐकणार आहोत. श्री गणेशांचा हा मंत्र एकशे आठ वेळा दररोज म्हणल्याने सर्व संकटांचा, विघ्नांचा नाश होतो व धनलाभ होतो. हा मंत्र आहे ओम ह्रीम ग्रीम ह्रीम गणपते नमः. ओम ह्रीम ग्रीम ह्रीम गणपते नमः. ओम ह्रीम ग्रीम ह्रीम गणपते नमः. तर श्री गणेश आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करोत. आपण कथेला आरंभ करत आहोत. हे विघ्न हरेशा, तुला त्रिवार वंदन. तुझा अगाध महिमा तुझ्याच आशीर्वादाने तुझ्या असंख्य भक्तांसाठी कथन करणार आहे. तू चौदा विद्या चौसष्ट कलेचा मानकरी आहेस. तू यशाचा मूळ पवित्र कथा वर्णित असता कार्यसिद्धीस न्यावे हीच दीर्घयाचना. फार प्राचीन काळी नैमिषारण्यात शौनक नावाचे ऋषी पुष्कळशा ऋषींसमवेत संपूर्ण बारा वर्षांपर्यंत यज्ञयाग करीत होते. पुराणातील कथा वर्णिणारे सूत आणि ऋषीगण यज्ञयागाच्या जागी यज्ञ आरंभताना दुपार ते संध्यासमय होईपर्यंत नानाविध कथांचे वर्णन करीत असत. याप्रमाणे अठरा पुराणांचे कथन केले. तेव्हा ऋषिवर्य सुतास विचारू लागले, हे रोमहर्षणा, तुम्ही जो महिमा कथन करून सांगता त्याच्या श्रवणाने मन तृप्त होऊन सुबुद्ध घडतो.
ज्ञानात भर पडते, तेव्हा कृपा करून सर्व कुकर्मांचा विनाश होईल अशी एखादी कथा आपण सांगावी. सुतास विनंती केल्याप्रमाणे सूत ऋषीस म्हणाले, आपले विचार अत्यंत चांगले आहेत. मला देखील आपल्यासारख्या श्रोतेजनांस पुराणाचे वर्णन करताना अत्यानंद होतो. अठरा पुराणे पूर्वी सांगितलेली आहे व नंतर नृसिंह पुराण व नारद पुराण सांगणार आहे. तिसरा प्रहर झाला होता. ऋषींच्या चेहऱ्यावरती आनंदाचे तेज झळकत होते. प्रत्येक आश्रम यज्ञ सभेच्या ठिकाणापासून दूर अंतरावर होते. गंगा दुथडी भरून खळाळून वाहत होती. ऋषीवर्य व इतर कुमार तपस्वी व भारताच्या उत्तरेकडे काही काळ नैमिषारण्यात वस्ती करून पुढच्या यात्रेस निघालेले यात्रेकरूसुद्धा सभामंडपात उपस्थित होते. शौनक ऋषी एका भव्य वटवृक्षाखाली कातळावर विराजमान झाले होते. मध्येच पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. आश्रमाच्या बाजूला गायी वासरे घट्ट बांधलेली होती. यज्ञस्थळ झळाळत होते. सुताने श्री विष्णूचे स्मरण करून गणेश पुराणास सुरुवात केली. श्रोते हो, गणेश पुराणाची महती चतुर्मुख असलेले ब्रह्मदेवही यथासांग वर्णू शकत नाहीत. तिथे श्री गणेशाच्या थोरवींचे वर्णन कोण करणार? जे गणेश भक्त असतील तेच त्यांच्या गुणाचे गोडवे सांगू शकतील. श्री गणेशाच्या वरदानानेच तिन्ही देवांस ऐश्वर्याचा लाभ झालेला आहे. त्यांच्याच आधिपत्याखाली पंचमहाभूते कार्यरत झालेली असतात. श्री गणेशाचा महिमा प्रारंभी ब्रह्मदेवाने व्यासमुनींना सांगितला. मग व्यासांनी भृगुऋषींना, भृगुऋषींनी सोमकांतास आणि सोमकांताने नंतर इतरांना सांगितला. सोमकांताच्या कथेवरूनच गणेश पुराणाचे महत्त्व कळून येईल. सोमकांताची कथा. सौराष्ट्रात देवनगर नावाचे राज्य होते. तेथील राजाचे नाव होते सोमकांत. हा तत्वशील, प्रजाप्रेमी, न्यायी व धर्मनिष्ठ होता. त्याचे सैन्य अफाट होते. बुद्धिवंत, चतुर्ज्ञानी या सर्व गुणांनी तो परिपूर्ण होता. सोमकांत राजा देखणा होता. त्याची पत्नी सुधर्मा प्रेमळ व पतिव्रता होती. राजाचे प्रधान पाच होते: विद्याशील, सुबळ, रूपवान, क्षेमंकर आणि ज्ञानगम्य. हेमकंठ हा राजाचा पुत्र आईवडिलांचा सेवाधारी होता. युद्धात लढणारे लढवय्ये प्रधान व हुशार सैनिक यांच्या जोरावर देवनगर राज्य भरभराटीस आले होते. त्याची कीर्ती दशदिशांना पसरली होती. पूर्व पापकर्मामुळे सोमकांत रागा रोगाने पछाडला गेला. तो विद्रुपतेने कुरूप दिसू लागला. आपण वनवास पत्करावा असेच त्याला वाटू लागले. ज्या राज्यात ऐश्वर्य भोगले त्याच राज्यात लाचारी भोगणे त्याला पटेना. सोमकांताने पत्नी सुधर्मा व पुत्र हेमकंठाला बोलावून आपली मनोव्यथा सादर केली. मी रोगाने अतिशय क्षीण झालो आहे. मी सोमकांत ना नावाला आता योग्य राहिलो नाही. माझ्याजवळ लोक येण्यास तिरस्कार करतील. माझ्या दुर्गंधीमुळे कुणीच जवळ येणार नाही. तेव्हा मी हेमकंठावर राज्यकारभार सोपवून देवपूजेत माझे उर्वरित आयुष्य लावणार आहे. तेव्हा हेमकंठ आपल्यापासून अलग होण्यास धजेना. राजाने त्याला खूप समजाविले तेव्हा कुठे जड अंतःकरणाने हेमकंठ राज्यकारभार पाहण्यास तयार झाला. तदनंतर राजाचा राजाची पत्नी सुधर्मा आणि प्रधान सुबळ व ज्ञानगम्य यांनी राजाबरोबर जाण्याचा हट्ट धरला. त्याप्रमाणे राजाने तिघांना बरोबर येण्याची परवानगी दिली. हेमकंठ व तीन प्रधानांना देवनगराचे राज्य सांभाळण्याचा उपदेश केला. मात्र सर्व प्रजाजन शोकांत बुडाले. परंतु सोमकांताने त्यांना सांगितले की यापुढे हेमकंठाची आज्ञा पाळून राज्याचे रक्षण करावे, शोक करू नये. हेमकंठाचे हृदय भरून आले. तो हुंदका देत देत आई वडिलांना विनवू लागला, तुम्ही मला सोडून जाऊ नका. तेव्हा त्यास आईने कर्तव्याचे व आज्ञेचे पालन करण्यास सांगितले. याप्रमाणे हेमकंठ जाण्याचा हट्ट सोडून राज्यकारभार सांभाळू लागला आणि ठरविल्याप्रमाणे सोमकांत व त्याची पत्नी सुधर्मा, दोन प्रधान सुबळ व ज्ञानगम्य यांनी अरण्यास पत्करला. ठिकठिकाणी वसती करता करता चौघेजण कमळाने आच्छादलेल्या नितळ व विस्तारलेल्या सरोवराजवळ आले. सोमकांताची राणी सुधर्मा पती सेवा करीत होती. कंदमुळे खाऊन ते निर्वाह चालवीत होते. असेच एकदा सुबळ व ज्ञानगम्य कंदमुळे आणण्यासाठी दूर अरण्यात गेले होते. राजा गाढ निद्रेत होता. तो रोगाच्या व्याधीने खंगला होता व तो खूपच विद्रूप दिसत होता. सुधर्मा त्याच्या सेवेसाठी तत्पर होती. राहण्यासाठी एक छोटीशी झोपडी त्यांनी उभी केली होती. सुधर्माला सरोवराकडे येताना एक ऋषिराज दिसला. आपला उद्धार करण्यासाठीच हा महायोगी आला आहे असे तिला प्रथमतः वाटले. तिने त्याची उत्तम प्रकारे विचारणा केली. त्यावर तो म्हणाला, माझे पितामह भृगु व आई पुलोमा. माझे नाव आहे च्यवन. मी पाणी नेण्यासाठी येथे आलो आहे. परंतु तुम्ही या भयानक अरण्यात येण्याचा हेतू काय आणि हा इसम कोण? मला वाटते हा यापूर्वी स्वरूप सुंदर असावा. असे कोणते कुकर्म याच्या हातून घडले म्हणून हा दयनीय अवस्थेला पोहोचला? विशेष म्हणजे तू याची काळजी वाहतेस म्हणजेच तू याची विवाहिता असून याची पत्नी आहेस हे स्पष्ट दिसते. तू याच्याबरोबर वनवास भोगण्यास तयार कशी झालीस आणि याच्याशी लग्न तरी कसे केलेस? ऋषीचे शब्द ऐकून सुधर्मा व्याकुळतेने सांगू लागली, यांचे नाव सोमकांत. रोगाने अतिशय पिडले आहेत. मी त्यांची पत्नी आहे. आमच्याबरोबर आमचे दोन प्रधान सुबळ व ज्ञानगम्य सुद्धा आलेले आहेत. ते कंदमुळे आणावयास अरण्यात गेले आहेत. माझ्या पतीने आमचा पुत्र हेमकंठ याच्या स्वाधीन राज्य केले आहे. व्याधीने पिडलेल्या माझ्या पतीला मुक्ती मिळण्यासाठी आम्ही हा वनवास स्वीकारला आहे. तेव्हा ईश्वराचे चिंतन करण्याशिवाय दुसरा मार्गच नाही. च्यवनाने सुधर्माचे सर्व वृत्त ऐकून घेतले. त्याला अत्यंत वाईट वाटले, परंतु तो बिचारा काय करणार? त्याने निमूटपणे पाणी भरून घेतले व तो आश्रमात निघून गेला. च्यवनाने आपल्या पित्यास भृगूंना सुरुवातीला सोमकांतावर ओढावलेला प्रसंग सांगितला नाही. मात्र भृगुऋषीने ताबडतोब ओळखले, कारण च्यवनच्या मुखावर अस्वस्थतेचे चिन्ह स्पष्ट दिसत होते. भृगुऋषींना च्यवनास विचारले, च्यवना, आज तुझा चेहरा उदासवाना का? तोच च्यवनाने सोमकांताच्या सर्व परिस्थितीचे सविस्तर वर्णन पित्यास केले. सोमकांतावर आलेल्या दुःखांचा वृत्तांत ऐकताच भृगुऋषीने च्यवनास म्हटले, च्यवना, तू त्या सर्वांना आपल्या आश्रमात पाचारण कर. पित्याची आज्ञा शिरसावंद्य मानून च्यवन हा पुन्हा अरण्यात असलेल्या सरोवराजवळ आला. तोपर्यंत सुबळ व ज्ञानगम्य हे राजाचे प्रधान आले होते. भृगुऋषीने दिलेला निरोप च्यवनाने सुधर्मा राणीला सांगितला. तिला भृगूंच्या निरोपाने आकाश खुजे वाटले. दोन्ही प्रधान व आपल्या पतीला घेऊन ती भृगुऋषींच्या आश्रमात दाखल झाली. वेद मंत्रांचा जयघोष चालला होता. मुके पशुपक्षी सुद्धा आपापसातील वैरत्वाला विसरून थव्याने राहत होते. ऊन वाऱ्याचा तिळमात्र त्रास नव्हता. व्याघ्र चर्मावर भृगुऋषी आश्रमात बसले होते. सर्वप्रथम सर्वांनी त्यांना विनम्र वंदन केले व नंतर सोमकांताने आपली दुःखी व्यथा त्यांना कथन करून रोगमुक्त होण्याचा उपाय विचारला. तू या व्याधीतून बरा होशील राजा, तुला चिंता करण्याचे काही कारण नाही. तू पूर्वजन्मी केलेल्या पापांची फळे तुला भोगावे लागत आहेत. चला, तुम्ही सर्व फार थकलेले दिसता, तेव्हा आधी भोजन करा. तुझा आजारपणा नष्ट होण्याचा मार्ग ही सांगेन. भृगुऋषी राजास म्हणाले, राणी सुधर्मा, राजा सोमकांत व दोघे प्रधान या सर्वांनी भोजन आटोपले. ऋषींनी या सर्वांना वस्त्रालंकार दिले व मुलायम शय्या दिली. त्या रात्री सर्वांनी प्रशांत व सुखदायक निद्रा घेतली. राणीला व राजाला दुसऱ्या दिवशी बोलावून राजाच्या पापकर्माचे चरित्र भृगुऋषी वर्तवू लागले. सोमकांताची पूर्वजन्मकथा. विंध्य पर्वताच्या पायथ्याला कोल्हार नामक शहर होते. त्या शहरात चिद्रूप धनाढ्य व्यापारी वास्तव्य करीत असे. त्याची पत्नी सुभगा नावांप्रमाणे सुशील होती. त्यांना कामंद नावाचा मुलगा उतारवयात झाला. तो श्रीमंतीत मोठा झाला होता. यथायोग्य मुलगी शोधून त्याचे लग्न केले. चिद्रूपाने आपल्या सुनेचे नाव कुटुंबिनी ठेवले. कामंदाची पत्नी पतिव्रता होती. कुटुंबिनीला एकूण बारा अपत्ये झाली, सात पुत्र व पाच कन्या. कालांतराने चिद्रूप व्यापारी मृत्यू पावला. आपल्या पतीबरोबर सुभागना सती गेली. कामंदाच्या हाती पित्याच्या मृत्यूनंतर सर्व द्रव्याचा साठा आला. कामंद हवा तसा द्रव्याची उधळण करू लागला. कुटुंबिनीने त्याची खूप समजूत घातली, पण तिचे सांगणे व्यर्थ ठरले. शेवटी पाचही शेवटी घराचाही लिलाव करण्याची वेळ आली व शेवटी तसेच झाले. कामंदाने घर विकून पत्नी आणि मुलांना माहेरी पाठवले. सर्व पैसा उधळून टाकला. नंतर तो कुबुद्धीने वागू लागला. व्यभिचाराने लोकांची फसवणूक करू लागला. गरीब स्त्रियांना पीडा देऊ लागला. खोटे बोलणे त्याच्या अंगवळणी पडून गेले. अशा प्रकारे लबाड्या करून निष्पाप लोकांचा छळ करू लागला. त्याच्या विरुद्ध सर्वांनी राजाकडे फिर्याद केली. त्याबरोबर राजाने कामंदाला नगराच्या बाहेर हकलून देण्याचा आदेश दिला. नगराच्या बाहेर आल्यानंतर कामंदाने वाटमारीचे सत्र सुरू केले. कुणा वाटसरूचा खून करणे, त्याच्या जवळील पैसा अडका लुटून पलायन करणे, मुक्या पशुपक्ष्यांना जीवे मारणे, त्याच्यापेक्षा ही कोणी बलवान असल्यास धूम ठोकणे, अशी कितीतरी पापे करून त्याच्या बरोबरीच्या चोरांना सोबती ठरवून घोर वनात वाडा उभारून पत्नी मुलासह राहू लागला. वाटमारी करत असता अशाच एके दिवशी कामंदाने एक गरीब ब्राह्मणाला अडविले व त्याला धमकी देऊन बोलू लागला, तुझ्याजवळ जे असेल ते मला दे, नाहीतर ठार मारीन. तो ब्राह्मण भयभीत झाला. तरीही त्याने स्वतःला सावरून विचारले असे, बाबा, मला मारून तुला काय मिळणार आहे? मी अपराधी नसून निरपराध गरीब ब्राह्मण आहे. माझ्या मृत्यूनंतर माझ्या पत्नीचे काय होईल? तिने कसे जगावे? तूच माझा मायबाप आहेस, तूच आश्रयदाता आहेस. कृपा करून मला मारू नको, जीवदान दे आणि पुण्यकर्म कर. माझे प्राण घेऊन नरकवास पत्करू नको. ब्राह्मणाने एवढी विनंती करूनही कामंदाला थोडीसुद्धा कीव आली नाही.
ब्राह्मणाने एवढी विनंती करूनही कामंदाला थोडीसुद्धा कीव आली नाही. अखेर त्याने तलवारीने ब्राह्मणाचे शिर धडावेगळे केले. अशा प्रकारे त्याने कितीतरी नाहक हत्या केल्या. अनेक पापे करून त्याला शेवटी वाधर वार्धक्य आले. अंगातील शक्ती नष्ट झाली. सर्व शरीर रोगामुळे खिळखिळीत झाले. वार्धक्य आल्यानंतर दानधर्माचे पुण्यकर्म करावे असे त्याला वाटू लागले. त्याने ब्राह्मणाला बोलावून दान देऊ केले, परंतु त्याच्या हातचे दान स्वीकारण्यास कोणीही पुढे आले नाही. काहींनी त्याच्या सावलीचाही तिरस्कार केला, काहींनी त्याचा धिक्कार केला. केलेल्या पाप कर्मांमुळे कामंद पश्चाताप बनला. खूप पुण्य करावे असे त्याला वाटू लागले. शेवटी त्याने अमाप संपत्ती खर्चून गणेश मंदिर बांधले, विहिरी बांधल्या. उरलेले धन त्याच्या सगळे संबंधींना घेतले. जेव्हा कामंद मरण पावला तेव्हा यमदूत त्याचे हाल करीत यमपुरीत घेऊन गेले. यापुढे उभे केल्यानंतर यमाने विचारले, सर्वप्रथम तू काय भोगशील, पुण्य की पाप? त्यावर कामंद म्हणाला, मी सर्वप्रथम पुण्य भोगीन. तेव्हा यमाने कामंदाला राजाच्या जन्मास घातले. तोच तू राजा सोमकांत. पुण्याच्या उपभोगामुळे तुला राजाचा जन्म लाभला. पुण्याची सीमा पूर्ण होताच तुला रोगव्याधी जडाली. भृगाने सांगितलेली कथा ऐकून राजा व राणी आश्चर्यचकित झाली. माझ्या हातून इतके पाप झाले असेल याची सत्यता राजाला पटली नाही. राजाचे मन संशयाने भारावले गेले. त्याचवेळी एक घटना घडली. राजाच्या शरीरातून पशु पक्षी निर्माण झाले व ते पक्षी राजाच्या सर्वांगावर टोच मारू लागले. एकतर त्याच्या शरीराला छिद्रे पडलेली होती, त्यातच पक्ष्यांनी टोचून अधिकच त्रस्त केले. राजास फार यातना झाल्या. राजा तळमळू लागला. हा प्रकार त्याने भृगु ऋषींना विचारला. ऋषीवर्य, या आश्रमात सर्व पशुपक्षी गुण्यागोविंदाने राहतात, मग मला हे टोचून का खातायत आणि माझ्या शरीरातून हे पक्षी निर्माण कसे झाले? राजा, तुझ्या मनात जो अकल्पित संशय आला त्याला हेच कारण. तुझ्या शरीरातून पक्षी निर्माण झाले व सत्य सोडून वागलास, म्हणूनच तुला टोचून घायाळ करीत आहेत. तू मुळीच चिंतातूर होऊ नकोस, मी त्यांना हुंकार देऊन दूर करतो. भृगूंनी तसे करिताच सर्व पक्षी नष्ट झाले. या विचित्र प्रकाराचा राजाला चमत्कार वाटला. राजा, तू इतके पाप केले आहेस की ते फिटतही फिटणार नाही अथवा उपायही लागू पडणार नाही. त्याला एकच उपाय आहे. श्रद्धेने गणेश पुराणाचे श्रवण तू केल्यास तू पापमुक्त होशील. भृगु ऋषीने राजावर दया केली. विघ्नविनाशक गणेशाच्या एकशे आठ नाममात्रांची राजाच्या अंगावर पाण्याचे सिंचन केले. तोच आश्चर्य घडले. राजाच्या नाकनलिकेद्वारे एक क्षुद्र काळवर्ण पुरुष बाहेर आला. तो लहान होता. तो क्षणाक्षणाला तो क्षणाक्षणाला उंच होत चालला. त्याची उंची बघता बघता डोंगराप्रमाणे झाली. त्या पुरुषाचे डोळे लाल लाल रक्तासारखे होते. त्याची जीभ लांबलचक होती. त्याच्या तोंडातून आगीचे लोळ निघत होते. त्याच्या तोंडातून लाळ गळत होती. रक्त आणि पू येत होता. तो रंगाने काळकुट्ट होता. सुळासारखे दात तो कराकरा वाजवीत होता. त्याला पाहून आश्रमातील सर्वजण घाबरून गेले. भृगुऋषी त्याला पाहून विचारू लागले, तू आहेस कोण? तोच तो किंचाळून म्हणाला, मला पापपुरुष म्हणतात. प्रत्येक जीवाणूंच्या शरीरात माझा निवास असतो. तुम्ही मारलेल्या मंत्रतत्वामुळे सोमकांताच्या शरीरातून बाहेर आलो आहे. मला क्षुधेने व्याकुळ केले आहे. मला भक्षणासाठी काहीतरी दे. नाही पेक्षा मी या सर्वांना खाऊन फस्त करीन. मी यापुढे निवास करावा कुठे? मला राहण्यासाठी जागा हवी. भृगुऋषी पाप पुरुषास म्हणाले, तू समोर दिसणाऱ्या आंब्याच्या झाडातील ढोलीत राहावे. झाडाची सुकलेली पाने खावी. भृगूंनी सांगितल्याप्रमाणे तो अकराल विक्राल पापपुरुष आम्रवृक्षाच्या सामोरे गेला. परंतु तो आम्रवृक्षाला शिवताच वृक्ष जळून भस्मसात झाला. पण भृगुऋषींच्या भयाने पापपुरुष राखेच्या ढिगाऱ्यात दडून बसला. भृगुऋषी सोमकांतास उद्देशून म्हणाले, सोमकांता, पाहिलेस, श्री गजाननाच्या नामधारणेमुळे तुझे सर्व पाप संपुष्टात आले व वृक्ष जळून नष्ट झाला. तू गणेश महात्म्याचे श्रवण करताच हा वृक्ष पूर्ववत जिवंत होईल व तू सर्व पापातून मुक्त पावशील. पण महाराज, मला गणेश पुराण ऐकावयास कोठे मिळेल? मी पूर्वी कधी पाहिले नाही की ऐकले नाही व गणेश पुराणाचे प्रवचन करणाराही मला ठाऊक नाही. राजा भृगुऋषींना म्हणाला. राजाचे बोलणे ऐकून भृगु राजास म्हणाले, राजा, गणेश पुराण सर्वप्रथम ब्रह्मदेवाने व्यासमुनींना कथन केले आहे व व्यासाने मला स्पष्टीकरण करून स्पष्टीकरण करून सांगितले आहे. ते गणेश पुराण आज मी तुला सांगणार आहे. तू गंगेत आंघोळ करून शुद्ध अंतःकरणाने माझ्याजवळ ये. राजा पत्नी सुधर्माच्या साह्याने गंगेच्या तीरी गेला. त्यांच्याबरोबर दोघे प्रधानही होते. सर्वांनी यथोचित आंघोळी केल्या. मी आजपासून मनपूर्वक गणेश पुराणाचे श्रवण करीन असा ठाम निश्चय केला. तो काय चमत्कार! राजाच्या शरीराला पडलेले छिद्रे नाहीशी झाली. तो रोगापासून मुक्ती पावला. त्यामुळे राजाला अत्यंत आनंद झाला. ते सर्वजण आश्रमात आले. भृगुऋषींनी राजाला आसनस्थ व्हावयास सांगितले. राजा आसनस्थ झाला. राजा पूर्ववत देखणा दिसत होता. राणीलाही फार आनंद झाला होता. राजा म्हणाला, ऋषिवर्य, गणेश पुराणाचे श्रवण केल्यामुळेच मी रोगमुक्त झालोय.
ते पुराण किती विस्मयकारक आहे. राजा, हे गणेश पुराण मोठे अद्भुतच आहे. याचा लाभ सर्वांनाच होत नसतो. ते पुण्याईनेच श्रवण करावयास मिळते. सात जन्मी केलेली पापे त्याने लयास जातात. या चराचरी व्यापून उरलेल्या विनायकाची अगाध लीला संपूर्णतया कोण वर्णू शकेल? शेषसुद्धा वर्णू शकणार नाही. व्यासांनी सांगितल्याप्रमाणेच हे पुराण मी तुला सांगत आहे. गौरीसुत गजमुखावर ज्याची नितांत श्रद्धा व मनोभावना आहे अशांनीच गणेश पुराणाचे मनन करावे. सोमकांत, राणी सुधर्मा, च्यवन, सुबल, ज्ञानगम्य आणि आश्रमात असलेले भृगु शिष्य यांनी भृगूंच्या सभोवती घोळका केला. पुढे भृगुऋषी गणेश महात्म्य सांगू लागले. प्रत्येकजण गणेश पुराण तन्मयतेने ऐकत होता. आश्रमात सर्वत्र मंगलता पसरली होती. श्री गणेशही साकार रूपाने कथा श्रवण करण्यासाठी अवतरले होते. भृगूंनी आदराने त्यांना त्रिवार वंदन केले. मात्र इतर कुणालाही श्री गणेश दिसले नाहीत. तर भक्तांनो, पुढील कथा उद्याच्या भागात आपण ऐकूया. ओम श्री गणेशाय नमो नमः.